परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 10 July. केवल कुंभक. श्रीमद आद्य शंकराचार्यांनी ध्यान साधना करताना आत्मानुभव प्राप्त होण्याच्या अलीकडे अवश्यमेव येणाऱ्या एका अवस्थेचा पुरस्कार केला आहे. ती अवस्था म्हणजे केवल कुंभक. साध्या कुंभकाचा उल्लेख प्राणायामात येतो. श्वास घेणे, रोधून धरणे व सोडणे या क्रियांना अनुक्रमे प्राणायामामध्ये पूरक, कुंभक व रेचक असे म्हणतात. कुंभक म्हणजे श्वास रोधून धरण्याची स्थिती. हा कुंभक प्राणायामामध्ये प्रयत्नपूर्वक श्वास अडवून धरून केला जातो. या प्रयत्नपूर्वक अडवून धरलेल्या श्वासाचा कालावधी कधीही दीर्घ नसावा, कारण श्वास मुद्दामहून फार काळ रोधून धरणे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक नसते. याउलट केवल कुंभक ही सखोल ध्यानात प्राप्त होणारी सहज स्थिती आहे. ध्यानामध्ये आपण भ्रूमध्याच्या ठिकाणी म्हणजे दोन भुवयांच्या मध्ये नासिकाग्राच्या ठिकाणी दृष्टी ठेवतो. या भागास आज्ञाचक्र, चिदाकाश असेही म्हटले जाते. तिथे उठणाऱ्या विचारांकडे वेगळेपणाने म्हणजे साक्षीत्वाने पाहण्याचा अभ्यास आपण करत असतो. एका पाठोपाठ एक उठणाऱ्या विचारांकडे अलिप्त भावाने पाहण्याचा प्रयत्न सतत दीर्घकालपर्यंत करीत राहिले तर हळूहळू साक्षीत्व जमू लागते. पुढे पुढे उत्तम प्रकारचे साक्षीत्व जमू लागल्यावर विचार कमी होऊ लागतात. त्याचबरोबर श्वाससुद्धा मंदावत असल्याचे आपल्या लक्षात येऊ लागते. श्वास आणि विचार या एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याने असे घडते. पुढे मग एकामागून एक उठणाऱ्या दोन विचारांमध्ये काही क्षणांचे अंतर पडत असल्याचे अनुभवाला येऊ लागते. हे जे दोन विचारांमधील अंतर असते त्यावेळी कोणतीच वृत्ती नसते. त्यावेळी आपल्याला निर्वृत्तिक अशा अमन अवस्थेचा प्रत्यय येतो. ती पुढे ध्यानामध्ये वाढू लागते. या दरम्यान जेव्हा मनाचा लय होतो त्यावेळी श्वासांचा देखील चिदाकाशात लय होतो.
श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, नासा पुटवनी वारा जो जातसे अंगुळे बारा, तो गच्च धरोनी माघारा आतू घाली. म्हणजे एरवी व्यवहारकाळी नाकपुड्यांपासून साधारणतः 12 बोटे दूर अंतरापर्यंत श्वास जाणवतो. तो श्वास ध्यानातील दीर्घ वृत्तिशून्य अवस्थेत बाह्यतः जाणवत नाही, तो लय पावतो. ध्यानातील श्वासाची गती देखील भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे नासाभ्यंतरचारिणो अशी असते. म्हणजे केवळ शरीरधारणेला आवश्यक तेवढाच प्राणवायू अधूनमधून घेतला जातो. हे श्वसन सातत्याने चालू राहत नाही. श्वास घेतल्यावर त्या अवस्थेत काही काळ असा जातो की प्राण मनासकट चिदाकाशात लीन होऊन गेलेले असतात. यालाच आचार्य केवल कुंभक असे म्हणतात. ध्यानाच्या वेळी मनाचा चित्ताचा आत्यंतिक निरोध जेव्हा होतो तेव्हा चित्ताच्या निरोधाबरोबरच तितकाच काळपर्यंत श्वासांचा किंवा प्राणांचाही सहजगत्या निरोध घडतो असे आचार्यांनी वर्णन करून सांगितले आहे. अशावेळी जो श्वास प्रयत्न न करता आपोआप किंवा सहजगत्या थांबून राहतो त्याचा साधकाला कोणताही शारीरिक त्रास होत नाही. उलट साधक आत्मानंदाला प्राप्त होतो. ध्यानाच्या अशा नियमित अभ्यासाने आत घेतलेला श्वास चिदाकाशामध्ये सहजतेने स्थिर होऊन प्राप्त झालेली निर्वृत्तिक अवस्था साधक टिकवून ठेवू शकतो. पुढे याच निर्वृत्तिक स्थितीमध्ये साधकाला उन्मनी अवस्था प्राप्त होते. आपणच सच्चिदानंद आहोत असा बोध होतो. कालांतराने ध्यानसमयी रोज आत्मबोधाची चुणूक मिळत गेल्याने साधक आत्मबोधात सुस्थिर होतो. अशा प्रकारे केवल कुंभक साधून साधक आत्मदर्शनाप्रत पोहोचू शकतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.